नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो टी सी एस पॅटर्न आहे, तर त्या टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व जे आपण आपल्या टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि मुख्यतः पोलीस भरतीला विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला पहिला प्रश्न काय आहे? maharashtra police अकादमी नाशिक या प्रशिक्षण संचालनालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? जे maharashtra police अकादमी आहे नाशिकला, हिची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिले एकोणीसशे सहा, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे पस्तीस आणि एकोणीसशे सत्तेचाळीस. याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय नंबर एक, एकोणीसशे सहामध्ये. तर एकोणीसशे सहामध्ये आणखी काय झालेलं आहे? तर मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे बघा, ती कुठं? ढाका या ठिकाणी. त्यानंतर एकोणीसशे सातमध्ये काय आहे? तर मावाळ आणि जहाल यांच्यामध्ये फूट पडलेली आहे. मावाळ आणि जहाल मतवादी होते, यांच्यामध्ये काय फूट पडलेली एकोणीसशे सातमध्ये. त्यानंतर महत्त्वाचे बघा एकोणीसशे नऊमध्ये काय घडलेलं आहे, नोट डाऊन करत चला. एकोणीसशे नऊमध्ये काय नॉर्वे मिंटो कायदा आला होता. त्यानंतर एकोणीसशे पस्तीस भारतीय कायदा आणि एकोणीसशे सत्तेचाळीस हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भारताला स्वातंत्र्य मिळालेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एस आर पी एफमध्ये जवानांचे बेसिक हत्यार कोणतं असतं? हत्यार विचारलेले एस आर पी एफमध्ये जवानांचं बेसिक हत्यार काय आहे बघा. पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला? एस एल आर, त्यानंतर थ्री not three rifle, त्यानंतर ए के एम, त्यानंतर एल एम जी. तर एस आर पी एफमध्ये जवानांचं बेसिक हत्यार कोणतं असतं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर देईल बघा पर्याय नंबर एक, एस एल आर हे जे आहे हे काय आहे? एस आर पी एफ जवानांचं बेसिक हत्यार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मित्रांनो बघा, आपल्याकडे पोलीस भरती दोन हजार पंचवीस या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, जी केवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला नक्कीच होणार आहे.
जे I P S अधिकारी असतो यांची निवड कोणामार्फत केली जाते, म्हणजे कोणत्या संस्थेमार्फत केली जाते? केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, नियोजन आयोग किंवा विद्यापीठ आयोग. तर I P S अधिकाऱ्याची निवड कोणती संस्था करते? अर्थातच सर्वांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं उत्तर आहे केंद्रीय लोकसेवा आयोग हा जो आहे याच्यामार्फत काय I P S अधिकाऱ्याची निवड होत असते. मग तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की हा जो केंद्रीय लोकसेवा आयोग आहे याची स्थापना कधी झालेली आहे? तर बघा, याची स्थापना जी ली कमिशन होतं ना, या ली कमिशनद्वारे एकोणीसशे चोवीस मध्ये झालेली आहे. आज रोजी याला काय शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अजय कुमार हे या संस्थेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. यांची नियुक्ती कोण करत असतं? तर याची नियुक्ती राष्ट्रपती यांच्या मार्फत होत असते. आणि यांचा कार्य कसा असतो बघा, वयाची पासष्ट वर्ष किंवा सहा वर्ष जे आधी होईल तेवढा यांचा काय कार्यकाळ असतो. तर यू पी एस सी याचं कलम आहे तीनशे पंधरा. तसं जे राज्य लोकसेवा आयोग आहे याचं कलम सुद्धा काय आहे तीनशे पंधराच आहे. मग या राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत बघा, तर यांचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ. आणि जसं केंद्रीय लोकसेवा आयोग याच्या अध्यक्षाची नियुक्ती राष्ट्रपती करतात, तसंच जे राज्य लोकसेवा आयोग आहे यांच्या अध्यक्षाची नियुक्ती कोण करतं? तर राज्यपालामार्फत केली जातात, म्हणजे राज्यपाल करतात. आणि यांचा कार्यकाळ असतो बघा वयाचे बासष्ट वर्षापर्यंत असतो. मग महाराष्ट्र राज्याचे आजचे राज्यपाल कोण आहेत हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर त्यांचं नाव आहे बघा आचार्य देवव्रत, हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. तसंच जे नियोजन आयोग आहे तर यालाच आपण काय म्हणतो, नियोजन आयोगाला नीती आयोग असं म्हणतो. याचे अध्यक्ष कोण असतात बघा, तर यांचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. तर सध्याचे त्यांचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी हे यांचे काय उपाध्यक्ष आहेत. आणि सी ओ जर विचारलं तर बी व्ही आर सुब्रमण्यम हे नीती आयोगाचे काय आहे सी ओ आहेत. त्यानंतर तुम्हाला काय विचारलं, विद्यापीठ आयोग. तर जे रॅली कमिशन एकोणीसशे दोनला कर्जनच्या काळामध्ये आलं होतं, त्यांनीच एकोणीसशे चारला काय विद्यापीठ आयोगाचे रूपांतर झाले. कशाचे? रॅली कमिशनचं दोन हजार चारमध्ये विद्यापीठ आयोगामध्ये रूपांतर झालेले. चारही कन्सेप्ट तुमचे क्लिअर झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहेत? जे केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग आहे याचं मुख्यालय कुठं आहे तुम्हाला असं प्रश्न विचारला गेलेला आहे. पर्याय दिले कोलकाता, शिमला, नवी दिल्ली, हैदराबाद. काय योग्य उत्तर येईल याचं? केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग याचं मुख्यालय बघा पर्याय नंबर तीन नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? भारताची जी परकीय गुप्तचर संस्था आहे या संस्थेचं नाव काय असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा. पर्याय तुम्हाला दिले C B I, C I A, raw आणि मोसाद. तर योग्य उत्तर काय येईल? भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? रॉ आहे. रॉ काय? रिसर्च अँड अनालिसिस विंग. हे सुद्धा लक्षात असू द्या, एखाद्या वेळेस त्याचा लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. काय? सीमेबाहेरील गुप्त माहिती गोळा करण्याचं काम ही रॉ ही संस्था करत असते. त्यानंतर आपल्याला कन्सेप्ट दिलेला आहे बघा C B I. C B आयचा लॉंग फॉर्म लिहून ठेवा, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. ही काय करते? ही जी सी बी आय संस्था आहे ही देशांतर्गत गुन्हेगारी आणि केंद्रीय कायद्याची अंमलबजावणी करणारी संस्था आहे. सी आय एला काय म्हटलं जातं? सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, अमेरिकेची परकीय गुप्तचर संस्था आहे. आणि मोसाद जी आहे तर ही इस्रायलची गुप्तचर संस्था आहे. मोसाद काय आहे? इस्रायलची गुप्तचर संस्था आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी लाच घेताना पकडला गेला, त्यावर पोलिसांचा कोणता विभाग मुख्यतः तपास करतो? कोणता विभाग तपास करत असेल? C I D, S I D, L C B, A C B. काय उत्तर येईल याचं? ए सी बी. आता लाचलुचपत घेताना म्हटलं म्हणजेच काय आलं तर भ्रष्टाचार आलं. म्हणजे भ्रष्टाचारला बंदी करण्यासाठी हे जो ए सी बी विभाग आहे पोलिसांचा हा कार्य करतो. मग आता असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की भ्रष्टाचार यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे भ्रष्टाचाराच्या बाबतीत? तर याचं उत्तर येईल बघा विद्यार्थी मित्रांनो, लिहून ठेवा, भ्रष्टाचार यादीमध्ये भारताचा कितवा? शहाण्णववा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात I R B म्हणजे भारतीय रिझर्व्ह बटालियन, तर I R B क्रमांक चौदा कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये I R B क्रमांक चौदा कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? बघा, गोंदिया, धुळे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर चार, छत्रपती संभाजीनगर. I R B क्रमांक चौदा कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. आता ही जी भारतीय रिझर्व्ह बटालियन आहे हिची स्थापना झालेली आहे तर दोन हजार सात मध्ये झालेली बघा हिची स्थापना. मग आपण मागं तुम्हाला प्रश्न आला होता एस आर पी एफ याची स्थापना कधी झालेली? याची पहिली स्थापना झालेली बघा सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पुरंदर पुणे या ठिकाणी.
आता थोडक्यात जर तुम्हाला पाहायचं असेल तरी एस आर पी एफचे गट आणि त्यांचे ठिकाण हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. एस आर पी एफ गट एक आणि दोन आहे हे कोणत्या ठिकाणी आहे तर पुणे या ठिकाणी येतं. त्यानंतर गट क्रमांक तीन हा जालना या ठिकाणी येतो. गट क्रमांक चार हा नागपूर या ठिकाणी आहे. पाच दौंड या ठिकाणी, सहा धुळे या ठिकाणी, सात सुद्धा दौंड किंवा इतर विविध. त्यानंतर आठ मुंबई या ठिकाणी येतो. नऊ अमरावती या ठिकाणी. गट क्रमांक दहा सोलापूरला आहे. गट क्रमांक अकरा नवी मुंबई, गट क्रमांक बारा हिंगोली आणि गट क्रमांक तेरा वाडसा गडचिरोली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलमध्ये पहिल्यांदाच असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तर भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.